अनुसूचित जाती जमातीचे अण्णासाहेब बनसोडे हे अनुसूचित जाती जमातीचे आहेत. या एका बेसवरती या एका बेसवरती आयुक्तांनी जातीवाद केलेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी जर का सुवर्ण व्यक्तीचा माणूस जर असता तर मग मात्र या ठिकाणी आयुक्त स्वतः आले असते. आपण बघतो की या देशामध्ये किंवा आपल्या PimpriChinchwad शहरात, पुणे शहरात ज्यावेळेस एखादा मंत्री उच्चवर्णीय येतो त्यावेळेस I S अधिकारी रस्त्यावर उभे राहतात, परंतु एक अनुसूचित जाती जमातीचा व्यक्ती अशा प्रकारे अपमानित केलं जातं. याच्यामुळे हा आपण बघा जनतेमध्ये रोष आहे. ही जी आंबेडकरी जनता या ठिकाणी आलेली आहे, हे आंबेडकरी जनतेचा रोष आहे आणि हा रोष आम्ही आज व्यक्त करत आहोत. आमची मागणी आहे की महानगरपालिका आयुक्ताची हकालपट्टी झाली पाहिजे. जोपर्यंत यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही.
खरं तर आंदोलनाच्या माध्यमातून अशी देखील मागणी होती की आयुक्तांवर जे आहे ऍट्रॉसिटी दाखवलावी. नेमकं काय प्रकरण आहे?
महानगरपालिका आयुक्ताने एस सी असल्यामुळेच हा अन्याय केला अशी आमची भावना झाली आहे. यामुळे अनुसूचित जाती जमाती जो कायदा आहे, जो अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींसाठी आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत हा त्यांनी गुन्हा केलेला आहे अशी आमच्या सर्वांची भावना आहे. आणि नुसतं भावनावर नाही तर प्रॅक्टिकली हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय स्वरूप असणार आहे आजच्या आंदोलनाचं, कशा पद्धतीने आंदोलन करणार?
आता या ठिकाणी आमचा मोर्चा बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत जाईल. त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि हे आंदोलन आज या ठिकाणी निवेदन देऊन थांबणार आहे. परंतु आजची जरी आंदोलन आजचा मोर्चा जरी थांबला तरी पण आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत आयुक्तावरती कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
निश्चित आपण पाहतोय दोन दिवसांपूर्वी जे राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन झालं होतं त्या ठिकाणी विधानसभेचे उपाध्यक्ष हे महानगरपालिकेत गेले असता आयुक्तांनी त्यांना वेळ दिली नाही, त्यामुळे कुठेतरी अनुसूचित अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांचे जे आहेत भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांच्या वतीने जे आहे आज महानगरपालिका आयुक्त यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायचा प्रसन्न तरडे, आपलाआवाज.